रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं रविवारी स्वामी गोविंददेव गिरीजी यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्यातर्फे कुलगुरू आणि रोटरीचे प्रांतपाल दिवंगत के भोगीशायना यांच्या स्मरणार्थ यावर्षी अयोध्या येथील श्रीराम मंदिराचे कोषाध्यक्ष स्वामी गोविंददेव गिरीजी यांचं रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता शिवस्मारक सभागृहात व्याख्यान आयोजित करण्यात आलंय, अशी माहिती अध्यक्ष रोटेरियन सी ए सुनील माहेश्वरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
यावर्षी आपण हे व्याख्यान बावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता शिवस्मारक येथे आयोजित केलेले आहे. यासाठी आपल्याला स्पीकर म्हणून परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज हे भेटलेले आहेत आणि विषय आहे छत्र management lessons from Chhatrapati Shivaji Maharaj. तर हा अनोखा विषय आपण घेतलेला आहे. तर सर्व व्यावसायिक, शिक्षक यांना आम्ही आणि टीच स्टुडंट्स, मॅनेजमेंटचे स्टुडंट्स आणि सर्वांना, सोलापूरच्या जनतेला आम्ही आवाहन करतो की या व्याख्यानाचा फायदा घ्यावा.